नमस्कार मित्रांनो, मानवाचा सर्वांगीण विकास हे शिक्षणाचे अंतिम उद्दिष्ट आहे. त्यासाठीच मनुष्य हा शिक्षण घेत असतो. शिक्षण घेत असताना अनेक प्रकारचे विचार हे आपल्याला ऐकायला मिळतात. त्याच विचारातील एखादा विचार आपल्याला जगण्याचा नवीन मार्ग दाखवतो. त्यालाच आपण सुविचार असे म्हणतो. तो एक विचार माणसामध्ये परिवर्तन घडवून आणतो. ज्या व्यक्तीचे विचार सुंदर असतात त्याचे मनही सुंदर असते. यश मिळवण्यासाठी आपले मन आणि विचार दोन्हीही शुद्ध असले पाहिजे. आज या व्हिडिओमध्ये आपण असेच काही मराठी सुविचार येथे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया निवडक मराठी सुविचार, सुंदर सुविचार, सुंदर विचार. आई वडिलांना मान देणे हे आपले परम कर्तव्य आहे. वाचाल तर वाचाल. मन मोकळे असावे पण जीभ मोकळी असू नये. उद्याचे काम आज करा, आजचे काम आत्ताच करा. विज्ञान हे जीवनातील मीठ आहे. कोणत्याही विजयासाठी नम्रता हवीच. अभ्यासाद्वारे मिळणारे यश दैवी नसते, ते कष्टाचे असते. अज्ञान हा अधोगतीचा पाया आहे. साहस हा यशाचा आत्मा आहे. माणसाला माणसाप्रमाणे वागवणे याचेच नाव माणुसकी. चांगले विचार मनात फार काळ टिकत नाहीत, म्हणून ते त्वरित कृतीत आणावे. नेहमी तीन गोष्टी देत राहा: मान, ज्ञान आणि दान. सुखासाठी कधी हसावे लागते तर कधी रडावे लागते, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावे लागते. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा आणि हे करूनही लोक तुमची कदर करत नसतील तर तो त्यांचा दोष आहे, तुमचा नाही. परिश्रम इतक्या शांततेने करा की तुमचे यशच आवाज करेल. पराभव आणि विजय तुमच्या मानण्यावर असते. मानले तर पराभव आहे आणि ठरवले तर विजय आहे. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा तुम्ही हरण्याची वाट बघता. हजारो माणसे मिळतील आयुष्यात, पण हजारो चुका माफ करणारे आई वडील पुन्हा मात्र मिळणार नाही. गरज संपली की विसरणारे फार असतात. गरज नसताना पण आपली आठवण काढणारे फारच कमी असतात.
भूतकाळाविषयी रडण्यापेक्षा वर्तमान काळात लढण्यात आणि भविष्याची शिखरे चढण्यातच खरा पराक्रम आहे. आयुष्यात काही नसले तरी चालेल, पण तुमच्यासारख्या प्रेमळ माणसांची साथ मात्र असू द्या. नजरेत भरणारी सर्वच असतात, पण तुमच्यासारखी हृदयात राहणारी फारच कमी असतात. महत्त्व त्याला नाही की कोण आपल्यासोबत आहे, महत्त्व त्याला आहे की गरज पडल्यास कोण आपल्यासोबत आहे. आठवण त्यांनाच येते जे तुम्हाला आपले समजतात. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम दूर करा. मन प्रसन्न करा, सगळी दुःख आपोआप दूर होतील. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. याला जीवन म्हणतात. कधी कधी चांगले घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावेच लागते. पैज लावायची तर स्वतःबरोबरच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. आपल्याला अनंत शक्ती, असीम उत्साह, अपार साहस आणि धीर पाहिजे, तरच आपल्याकडून महान कार्य होतील. तारुण्याचा जोम अंगी आहे तोवरच कोणतीही गोष्ट शक्य होईल. कार्याला लागण्याची अत्यंत उचित अशी हीच वेळ आहे. कोणतीही गोष्ट फुकट मिळाली की माणसाला तिची किंमत वाटत नाही. परिवर्तन हे काळाचे लक्षण आहे. संपत्तीचा अमर्यादित संचय करू नका. जो स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी झटतो तो सर्वात उत्तम पुरुष समजावा. खरा आनंद दुसऱ्यांना देण्यात असतो, घेण्यात किंवा मागण्यात नसतो. वेळेवर घातलेला एक टाका नंतरचे 10 टाके वाचवितो. विज्ञानाच्या प्रगतीवर देशाची प्रगती अवलंबून असते. कुणालाही जिंकायचे असेल तर प्रेमाने जिंका. विझलो जरी आज मी अंत माझा नाही, पेटेन पुन्हा नव्याने, सामर्थ्य नाशवंत नाही. अनुभव हा आपला सर्वोत्तम शिक्षक आहे. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकत राहा. सत्यासाठी काही सोडून द्यावे, पण कोणासाठीही सत्य सोडू नये. जी लोक नशिबावर विश्वास ठेवतात ती लोक भित्री असतात. जे स्वतःचे भविष्य स्वतः घडवतात तेच खरे कणखर असतात. मन आणि मेंदूच्या युद्धात नेहमी मनाचेच ऐका.
जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही आणि जो मरायला भीतो तो आधीच मेलेला असतो. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटायला पाहिजे ती दुर्गुणांची. मोठ्या गोष्टीचे बेत करण्यापेक्षा छोट्या गोष्टीने आरंभ करणे अधिक श्रेयस्कर ठरते. शाळा हे सभ्य नागरिक तयार करण्याचे पवित्र क्षेत्र आहे. यशाचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी अपयश आणि कठीण परिस्थिती यांची अत्यंत गरज असते. आयुष्य हा खूप अवघड खेळ आहे. तुम्हाला ते माणुसकीच्या जन्मसिद्ध हक्काने जिंकता येईल. तुमच्या सहभागाशिवाय तुम्ही यशस्वी होणार नाही आणि तुमच्या सहभागासोबत तुम्ही कधी अपयशी होणार नाही. तुम्ही जर चांगले बनवू शकत नसाल तर कमीत कमी असे बनवा की ते चांगले दिसेल. कधी कधी आयुष्य तुमच्या डोक्यावर जोरदार प्रहार करेल तरीही स्वतःवरचा विश्वास ढळू देऊ नका. मोठ्या विजयासाठी मोठे रिस्क घ्यावे लागतील. चांगल्या पुस्तकाविना घर म्हणजे दुसरे स्मशानच होय. तुमच्या कामात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला एका मनाने ध्येयाकडे समर्पित असायला हवे. चिंतेसारखे स्वतःला जाळणारे दुसरे काहीही नाही. देवावर पूर्ण विश्वास असेल तर कशाबद्दलही आपण चिंता का करतो याचीच लाज वाटली पाहिजे. एकी हेच बळ हे सुभाषित नाही तर तो जीवनाचा सिद्धांत आहे. पुस्तकांची किंमत रत्नांपेक्षाही अधिक असते. प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्याला जीवनात अशक्य असे काहीच नाही. ऋण फेडण्यापेक्षा ऋण स्मरणे अधिक चांगले. माणूस स्वतःच स्वतःचा भाग्यविधाता असतो. केलेल्या प्रयत्नांना यश आले नाही तरी आपला पराजय नक्कीच होत नाही. आयुष्य पूर्ण झाले तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे त्याची ताकद ही तुमच्याकडे आहे. स्वतःचा विकास करा. लक्षात ठेवा की गती आणि वाढ हेच जिवंतपणाचे लक्षण आहे. चांगली माणसे आणि चांगली पुस्तके लगेच लक्षात येत नाही, त्यांना वाचावे लागते. जिंकायची तयारी तिथूनच सुरू करायची जिथे हरण्याची भीती वाटते. संकटावर अशा रीतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच.
खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान व्हायचे असेल तर एकट्यानेच लढायला शिका. जगाच्या रंगमंचावर असे वावरा की तुमची भूमिका संपल्यानंतरही टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. हसत राहिलात तर पूर्ण जग आपल्यासह आहे, नाहीतर डोळ्यातील अश्रूंनाही डोळ्यामध्ये जागा मिळत नाही. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. कधी कधी मोठ्यांनी छोटेपणा आणि छोट्यांनी मोठेपणा दाखवला तर नात्यामधला आदर वाढतो. कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा. शक्य तितके प्रयत्न केल्यानंतरही अशक्य असे काहीच राहत नाही. लोक नावं ठेवतच राहणार, पण ठेवलेल्या नावाचा ब्रँड बनवता आला पाहिजे. आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसे जास्त सुख देतात. सकारात्मक विचार केला की नकारात्मक काही उरत नाही. माणसाच्या आयुष्यातील संकटे ही यशाचा आनंद घेण्यासाठी आवश्यक आहेत. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. नशिबाचे दार आपणहून कधीच उघडत नसते, मेहनत करूनच उघडावे लागते. जो कर्तव्य पार पाडतो तो सुखाचा अधिकारी होतो. भिक्षा मागून न्याय मिळत नसतो. सहानुभूतीच्या हजार शब्दापेक्षा मदतीचा एक हात अधिक श्रेष्ठ असतो. शहाणा माणूस चूक विसरतो, पण त्याची कारणे मात्र कधीच विसरत नाही. युवकांना एक चांगले वातावरण द्या, त्यांना प्रेरित करा. त्यांच्यात एक अपार ऊर्जाचे स्रोत आहे, ते करून दाखवतीलच. आपल्या सर्वांमध्ये एक समान प्रतिभा नसते, पण आपल्या सर्वांना प्रतिभेचा विकास करण्याची संधी समान मिळत असते. आकाशाकडे बघा, आपण एकटे अजिबात नाही. सर्व ब्रह्मांड तुमचे मित्र आहे, पण ते भरभरून त्यालाच देते जो स्वप्न बघतो आणि त्यावर काम करतो. तुमच्या नोकरीवर प्रेम करा, पण कंपनीवर करू नका, कारण तुम्हाला कधीच कळणार नाही तुमची कंपनी तुम्हाला प्रेम करणे सोडून देईल. बलहीन व्यक्ती कुणालाही क्षमा करू शकत नाही, बलवान माणूसच क्षमा करू शकतो. यशस्वी लोकांचे किंवा यशाच्या गोष्टी वाचू नका, त्यात तुम्हाला फक्त संदेश मिळेल. अपयशाच्या गोष्टी वाचा, त्यातून तुम्हाला नवीन यशाच्या नवीन आयडिया मिळतील.
देवाने आपल्या सर्वांच्या मध्ये महान अशी शक्ती आणि क्षमता दिलेली असते आणि प्रार्थना त्या शक्ती क्षमतांना बाहेर आणायला मदत करत असते. कोणाचीही निंदा करू नका. जर तुम्ही कोणाच्या मदतीसाठी हात पुढे करू शकत असाल तर नक्की करा. जर ते शक्य नसेल तर हात जोडा आणि त्यांना आशीर्वाद द्या आणि त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या. हार मानणे ही आपली सर्वात मोठी कमजोरी आहे. यश मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहणे. लोकांना सुंदर विचार नाही तर सुंदर चेहरे आवडतात. या जगात माणसाची नाही तर त्याच्या पैशाची किंमत असते. खरे बोलून कोणाला दुखावले तरी चालेल, पण खोटे बोलून कोणालाही सुख देऊ नका. अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार तुम्हाला हे कधीच जाणवू देत नाही की तुम्ही चुकीचे आहात. तुम्ही कितीही चांगले काम करा, चांगले वागा, इमानदार राहा, ही दुनिया फक्त तुमच्या एका चुकीची वाट बघत असते. दुसऱ्याचे अनुभव जाणून घेणे हा सुद्धा एक अनुभवच असतो. जेव्हा माहीत पडते की आयुष्य काय आहे तोपर्यंत ते अर्धे संपून गेलेले असते. कोणताही व्यक्ती वाईट स्वभावाचा नसतो. आपले विचार त्याच्याशी न पटल्यास आपल्याला तो वाईट वाटायला लागतो. आयुष्य जगण्यासाठी नुसत्या विचारांची नाही, सुविचारांची गरज असते. खोटे बोलणाऱ्या मित्रापेक्षा एक प्रामाणिक शत्रू नेहमीच चांगला असतो. रोजच्या प्रार्थनेत शब्द नसतील तरीही चालेल, पण हृदय हवे. हृदयाशिवाय आलेले शब्द मात्र नको. जग कधीच तुमच्या स्वाभिमानाची पर्वा करत नाही. स्वतःबद्दल अभिमान बाळगण्याआधी काहीतरी करून दाखवा, स्वतःला सिद्ध करा. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो, रिकामा खिसा मात्र जगातील माणसे दाखवतो. मोठा माणूस तोच जो आपल्या सोबतच्यांना छोटा समजत नाही. स्वतःची तुलना जगात कोणासोबत करू नका. जर तुम्ही असे केलेत तर तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. दुखी माणसाला मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातांपेक्षा अधिक उपयुक्त आहे. देशातील दारिद्र्य व अज्ञान घालविणे म्हणजेच ईश्वराची सेवा होय. धर्म म्हणजे मानवी अंतःकरणाच्या विकासाचे फळ आहे. धर्माचा प्रमाणभूत आधार पुस्तक नसून मानवी अंतःकरण आहे.
स्वतःला कमकुवत समजणे हे सर्वात मोठे पाप आहे. जे कोणत्याही पार्थिव वस्तूमुळे विचलित होत नाही त्या व्यक्तीला अमरत्व प्राप्त झाले आहे. सामर्थ्य म्हणजे जीवन, दुर्बलता म्हणजे मृत्यू. विस्तार जीवन आहे, आकुंचन मृत्यू आहे. प्रेम म्हणजे जीवन, शत्रुत्व म्हणजे मृत्यू. आयुष्यात उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दावर नियंत्रण पाहिजे. जगातील सर्वात सुंदर जोडी तुम्हाला माहीत आहे का? अश्रू आणि हास्य. कारण हे तुम्हाला फारसे एकत्र दिसत नाही, पण ते जेव्हा दिसतात तो आयुष्यातला अत्यंत सुंदर क्षण असतो. आयुष्य हे सरळ नाही, त्याची सवय करून घ्या. टीव्हीवरचे जीवन काही खरे नसते आणि खरे आयुष्य म्हणजे टीव्हीवरची सिरियल नसते. खऱ्या आयुष्यात आराम नसतो, असते ते फक्त काम आणि काम. यशाचे रहस्य काय? योग्य निर्णय घेणे. योग्य निर्णय कसे घ्यावे? अनुभवाने. अनुभव कसे घ्यावे? चुकीचे निर्णय घेऊन. एखाद्याच्या ढगात इंद्रधनुष्य होण्याचा प्रयत्न करा. विचार करा आणि आश्चर्यचकित व्हा, आश्चर्यचकित व्हा आणि विचार करा. आयुष्य बदलण्यासाठी वेळ सर्वांना मिळते, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही. शांततेच्या काळात जर जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावे लागतं. एखाद्या गोष्टीचा आरंभ केव्हा करावा हे समजायला हवे आणि शेवट केव्हा करावा हेही समजायला हवे. कठीण परिस्थितीमध्ये देखील ध्येयाला चिकटून राहा, अडचणींना संधीमध्ये रूपांतर करा. आपल्या यशाची व्याख्या जर का भक्कम असेल तर आपण सदैव अपयशाच्या दोन पावले पुढे असू. फायदा कमवण्यासाठी तुम्हाला कोणत्या निमंत्रण पत्रिकेची गरज नाही. तुमच्या असंतुष्ट ग्राहकाकडूनच तुम्हाला सर्वात जास्त शिकायला मिळते. लग्न हा करार नसून संस्कार आहे. जर तुम्ही सत्यापासून ढळला नाही तर भविष्यकाळ तुमचाच आहे. घाम गाळल्याशिवाय दामाची खरी किंमत कळत नाही. माणसाने थोडा तरी परोपकार करावा. गुरुपेक्षा शिष्याने अधिक काहीतरी केले पाहिजे. विद्यार्थी स्वाभिमानी पाहिजे, तो न्यायाची चढ व अन्यायाची चीड बाळगणारा हवा. तंत्रज्ञान हे फक्त साधन आहे, पण मुलांना जर एकत्र काम करायला शिकवायचे असेल आणि त्यांना प्रेरणा द्यायची असेल तर शिक्षक हा हवाच.
ज्यांना स्वप्न पाहायची असतात त्यांना रात्र मोठी हवी असते. ज्यांना स्वप्न साकार करायची असतात त्यांना दिवस मोठा हवा असतो. इतरांच्या मतांच्या आवाजामध्ये तुमच्या आतला आवाज दबू देऊ नका. मोठे विचार करा, जलद विचार करा, सर्वात पुढे जाऊन विचार करा. विचारांवर कोणाचेच एकाधिकार नाही आहे. आपण आपल्या शासकांना बदलू शकत नाही, पण आपण ज्या प्रकारे ते शासन करतात ते बदलू शकतो. जर तुमचे निर्धार पक्के असतील आणि सोबत परिपूर्णता असेल तर यश तुमच्या मागे येईल. काही वादळे विचलित करण्यासाठी नव्हे तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. मागे आपला विषय निघाला की समजायचे आपण पुढे चाललो आहोत. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाही, काही सोडून दिले की आपोआप सुटतात. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे होय. आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपे होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. प्रयत्न सोडू नका. सुरुवात नेहमी कठीणच असते. न हरता, न थांबता, न रडता प्रयत्न करणाऱ्यासमोर नशीबही हरते आणि हमखास यश मिळते. माणसे जन्माला येतात, पण माणुसकी निर्माण करावी लागते. चुकीवर पांघरून घालण्यासारखी घोडचूक नाही. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. आळस ही एक प्रकारची आत्महत्या होय. अहंकार आणि लोभ हे माणसाच्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अग्नीतून गेल्याशिवाय माणसाची शुद्धी होत नाही. काम लवकर करायचे असेल तर मुहूर्त पाहण्यात वेळ घालवू नका. देशातील सर्वोत्तम डोके हे सर्वात शेवटच्या बाकावर सापडतात. विचार हे भांडवल, उद्योग हे मार्ग, तर कठीण परिश्रम हे उत्तर आहे. तुमच्याकडे वेळ फार कमी आहे तेव्हा कोण्या दुसऱ्याचे आयुष्य जगणे सोडून द्या. जर शांती हवी असेल तर प्रसिद्धीपासून दूर राहा. पैसे तुमचे आहेत, पण संसाधने हे समाजाचे आहेत. सेवा जवळून, आदर दुरून आणि ज्ञान आतून असावे. नेहमी लक्षात ठेवा, तुमचे यशस्वी होण्याचे संकल्प हे कोणत्याही इतर संकल्पापेक्षा अधिक महत्त्वपूर्ण आहे. प्रेमाची शिकवण लहान मुलांकडून फार छान शिकता येते.
धीर म्हणजे स्वतःचीच परीक्षा पाहणे. भले यशाची खात्री नसेल, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असायला हवी. प्रयत्न शेवटच्या क्षणापर्यंत करत राहायला हवेत. यश मिळेल अथवा अनुभव, दोन्ही गोष्टी अत्यंत तुरळक आहेत. जर तुम्हाला आयुष्यामध्ये जास्त संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव त्यांनाच आयुष्यात संघर्ष करायची संधी देतो ज्यांच्यामध्ये ती झेलण्याची क्षमता आहे. जर कोणी तुमचे मन तोडले तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळं असतात त्याच झाडावर जास्त दगड मारले जातात. इच्छा दांडगी असली की मदत आपणहून तुमच्याकडे चालत येते. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे. निंदेला घाबरून आपले ध्येय सोडू नका, कारण आपले ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मते बदलतात. अक्कल वाढली की बडबड कमी होते. एकाग्रतेने कोणतीही गोष्ट साध्य करता येते. कीर्ती हा चांगल्या कर्माचा सुगंध आहे. ज्यावेळी अहंकार नष्ट होतो त्यावेळी आत्मा जागृत होतो. यशाचे शिखर गाठण्यासाठी वेळेचे नियोजन हवेच. एक वेळ पेहराव जुनाच ठेवा, पण पुस्तके मात्र नवीन विकत घ्या. प्रेम करणे ही एक कला आहे, पण ते टिकवणे ही एक साधना आहे. लढाई केलीच तर ते शांततेसाठी करावी. समाज म्हणजे लोकांचा जमाव नव्हे तर लोकांचा एकोपा. नम्रता हा ज्ञानाचा आरंभ होय. काम केल्याने माणूस मरत नाही तर तो आळसाने मरतो. मनाला कितीही धावू द्या, पण जिभेला मात्र आवर घाला. कारणाशिवाय काहीही घडत नाही. छोट्या छोट्या गोष्टींच्या महत्त्व ज्याला समजले तो शहाणा माणूस असतो. नको त्या ठिकाणी पडलेल्या वस्तू म्हणजे कचरा. अभ्यासाने अभ्यास वाढतो, आळसाने आळस वाढतो. आत्मविश्वास हा माणसाचा महान मित्र आहे. जे दुसऱ्यासाठी जगतात त्यांनाच खऱ्या आनंदाचा आस्वाद घेता येतो. इच्छा असली म्हणजे मार्ग सापडतो. समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी.